की सेम टू सेम जे आपण बर्गर मधली आलू टिक्की खातो त्याचा फ्लेवर येत आहे. त्यातले जे निम्मे आहेत ते आमच्या ह्यांनी. नमस्कार, Shrisha Nikam YouTube channel मध्ये मी तेजस्वी, श्रीषाची मम्मी, तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्या बरोबर एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आली आहे आणि ती ही एकदम घरच्या घरी कमी साहित्यात होणारी. जर तुमची मुले हट्ट करत असतील, त्यांना बाहेरचं काहीतरी खायचंय, तर तुम्ही हे एकदम बाहेरच्या म्हणजे आपण जे खायला आणतो त्यासारखंच लागणार आहे आणि एकदम टेस्टी सुद्धा लागणार आहे. मुलं सुद्धा तुमची खूपच खुश होणार आहेत. डब्याला सुद्धा तुम्ही एकदम इन्स्टंट करून देऊ शकता. चला तर रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. जी आजची ही रेसिपी करणार आहे, जसं की आपण जसं गोड पॅनकेक करतो ते पॅन मध्येच होतो म्हणजे तव्यामध्ये, तसे ही जी मी आज तुमच्या बरोबर रेसिपी शेअर करणार आहे ती होणार आहे आपली तिखट पॅनकेक आणि एकदम छान लागणार आहेत, मुलं सुद्धा आवडीने खाणार आहेत. चला साहित्य बघूया. साहित्यामध्ये मी इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मापानुसार एक वाटी सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर मी एक बटाटा घेतला आहे, त्याची सालं काढून त्याला स्वच्छ धुवून असा पाण्यामध्ये ठेवला आहे. अशी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर मसाल्यामध्ये मी इथं म्हणजे हे मिरपूड आहे, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. चाट मसाला मीठ चवीनुसार घालायचा आहे आणि कोथिंबीर. तर आपल्याला हा जो पदार्थ करायचा आहे त्यासाठी एवढंच साहित्य लागणार आहे. आणि तर आपल्याला ही जी रेसिपी करायची आहे त्यासाठी एवढंच थोडंसं साहित्य लागणार आहे आणि भाजण्यासाठी तेल. चला तर रेसिपी कशी करायची ते बघूया. आता आपण याचं मिश्रण भिजवून घेऊया. मी एक असं आता भांड घेतलेलं आहे, म्हणजेच एक बाउल घेतलेला आहे, त्यावर आपण ही अशी किसणी ठेवूया आणि हा जो आपण स्वच्छ साली काढून धुवून घेतलेला बटाटा आहे तो आता किसून घेऊया सगळा. तर मी आता हा सगळा बटाटा किसून घेते. आता आपला हा सगळा बटाटा किसून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते घालूया. नंतर आपण यामध्ये हे जे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि मिरपूड घेतलेली आहे ती सुद्धा घालूया. तर मी अर्धा चमचा इथं घेतलेले आहे चिली चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ऑरिगॅनो आणि पाव चमचा मी इथं मिरपूड घेतलेली आहे तर ती घालते. आता आपण याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकूया बारीक चिरून घेतलेले. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालूया चाट मसाला. तर चाट मसाला सुद्धा मी अर्धा चमचाच घेतलेला आहे, तो घालूया. आणि हे जे सगळं मीठ आहे ते मापानुसार चवीनुसारच मी घेतलेलं आहे ते सुद्धा घालूया. आणि आता शेवट राहिली ती म्हणजे कोथिंबीर. तर भरपूर अशी कोथिंबीर.
आता आपण हे सर्व जे जिन्नस घातलेले आहेत, जे सर्व मसाले घातलेले आहेत ते व्यवस्थित बिना पाणी घालताच एकजीव करून घेऊया. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बटाट्यामध्ये म्हणजे आता आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, बटाट्यामध्ये जे पाणी असतं त्यातच एवढं आपलं पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण थोडं बघत बघत त्याच्यामध्ये पाणी घालूया. जास्त पण आपल्याला हे पीठ पातळ नाही करायचं. आणि तुम्ही बटाट्याची आणि पिठाची क्वांटिटी तुमच्या लक्षात आलीच असेल. एक बटाटा असेल तर एक वाटी, दोन बटाटे असतील तर दोन वाटी, त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे ह्या पिठाचं आणि बटाट्याचं प्रमाण वाढवू शकता. त्याचबरोबर मसाला जिथं एका बटाट्याला अर्धा चमचा, तसंच तुम्ही एक चमचा दोन बटाट्याला करत वाढवू शकता. आता मी हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. जसं की आपण भज्यांचं पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे सुद्धा आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता ही भाजण्याची प्रोसेस करताना तुम्ही याला डीप फ्राय सुद्धा करू शकता किंवा शालो फ्राय सुद्धा करू शकता. आपलं बॅटर तर तयार झालेलं आहे. तर आपण आपण आता गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवूया आणि त्यावर छान असं खरपूस भाजून घेऊया. तवा छान असा गरम तापलेला आहे. आता आपण त्यावर तेल सोडूया. एक असा म्हणजे छोटासा चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याने एक एक चमचा मी इथं असं हे बॅटर सोडणार आहे आणि त्याचा असा गोल शेप करून घेणार आहे. तर आता हे जे मध्ये तेल आलेलं आहे ते आपण असं पसरवून घेऊया. आणि तुम्हाला जर हे मऊ हवं असेल तर तुम्ही ह्याच्यावर झाकण सुद्धा ठेवू शकता, पण मी एकदम क्रिस्पी तयार करणार आहे म्हणून मी हे असेच म्हणजे उघडेच छान असे भाजून घेणार आहे. तर आपल्याला हे एका बाजूने दोन ते तीन मिनिटं असं भाजून घ्यायचंय आणि नंतर असा ह्याचा कसा कच्चापणा कमी आलाय तसं ह्या तिन्हींचा सुद्धा कच्चापणा कमी आला की आपण एक एक पलटी मारूया. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरचा कच्चापणा कमी आला आहे. तर आता हे आपोआपच सुटायला लागले. तर आता आपण ह्याला पलटी मारूया. पलटी मारून झाल्यावर सुद्धा आपल्याला हे दुसऱ्या बाजूने तीन ते चार मिनिटं असंच भाजून घ्यायचंय. थोडंसं थोडंसं असं प्रेस करत राहायचं म्हणजे आतपर्यंत एकदम व्यवस्थित भाजलं जाईल, कच्चापणा अजिबात राहणार नाही पिठाला.
मी दोन्ही बाजूने अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, तर एकदम असं स्पॉन्जी झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि तेल सुद्धा बघू शकता मध्ये आहे तसं आहे. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. रेसिपी तयार झालेली आहे आणि आता आली आहे वेळ ती टेस्ट करण्याची. चला तर कशी झाली आहे ती बघूया. तर हे असे छोटेसे पॅनकेक तयार झालेले आहेत आणि एक बटाटा आणि एक कप कणकीमध्ये एवढी प्लेट भरून हे आपले पॅनकेक म्हणजेच आपण ह्याला टिक्की सुद्धा म्हणू शकतो. तर ह्यातले जे निम्मे आहेत ते आमच्या ह्यांनी व्हिडिओ करत करत खाऊन टाकलेले आहेत. तर हे एवढे उरले आहेत. तर मी ह्याची टेस्ट तुम्हाला सांगते आणि ह्यांना तर खूपच आवडलेले आहेत. हे म्हणत आहेत की सेम टू सेम जे आपण बर्गर मधली आलू टिक्की खातो त्याचा फ्लेवर येत आहे. चला तर आता मी सुद्धा खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते. तर आपण हे असं पातळ करायचंय आणि गरम गरम दिल्यानंतर एकदम छान अशी ही रेसिपी म्हणजे लागणार पण आहे कुरकुरीत. तर आता मी ही अशी केचप मध्ये बुडवते. तुम्ही मेयोनीज बरोबर किंवा केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता आणि इन्स्टंट आहे त्यामुळे केचप ऑप्शन छान आहे. टेस्ट सेम आलू टिक्की सारखी येत आहे, एकदम टेस्टी. आणि आपण जे म्हणजे मसाले घातले आहेत मिरपूड, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, मिरची, कोथिंबीर यांचा फ्लेवर एकदम मस्त असा टेस्टी लागत आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी तयार करा आणि तुमच्या मुलांना, तुमच्या घरातील सर्व लहानांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत ही खाऊ घाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.